तर खंडणी प्रकरणात Walmik Karad संदर्भात आणखी एक धक्कादायक माहिती समोर आली आहे. खंडणी प्रकरणात Walmik कराडचं 29 November connection असल्याचं कळतंय. 29 नोव्हेंबरला खंडणी मागितली आणि 29 नोव्हेंबरलाच वाईन शॉप चालवण्यासाठी Walmik Karad जमीन खरेदी केल्याचं देखील माहिती समोर आली आहे. केज येथील अंबाजोगाई रोडवरील हंसराज देशमुख यांची इमारत वाईन शॉप चालवण्यासाठी Walmik Karad यानं 1 कोटी 69 लाख रुपयांना खरेदी केली होती. त्याची नोंदणी 29 November रोजीच Walmik कराडच्या नावावर झाल्याची माहिती आहे. खंडणी, सीसीटीव्ही आणि जमीन खरेदी 29 नोव्हेंबरलाच केल्याचं त्यामुळे समोर आलंय. या संदर्भात सविस्तर माहिती देत आहेत मोहसिन शेख, आमचे प्रतिनिधी आहेत आपल्यासोबत. मोहसिन, आपण पाहतोय खरं तर काल जो सीसीटीव्ही समोर आला त्यानंतर अनेक मोठमोठे खुलासे होत आहेत. नेमकं काय प्रकरण आहे? कारण आता एक माहिती समोर येते ती म्हणजे ज्या दिवशी खंडणी मागायला गेला होता Walmik Karad त्याच दिवशी वाईन शॉप देखील चालवण्यासाठी Walmik कराडनं जमीन खरेदी केल्याचं कळतंय. काय नेमकं घडतंय आणि 29 नोव्हेंबरच्या या संपूर्ण दिवसभरात काय घडामोडी घडल्या आहेत सविस्तर सांगाल.
वर्षा, आपण जर बघितलं तर खंडणी प्रकरणात काल एक व्हिडिओ समोर आला होता, ज्यात Walmik Karad आणि हे जे खंडणीतले सगळे विष्णू चाटे असतील, सुदर्शन घुले असतील, हे सगळे आरोपी जे आहेत तर एका कार्यालयात जाताना दिसले. त्यात पोलीस आपल्याला एक अधिकारी देखील दिसला होता. आता ही खंडणी कधी मागण्यात आली होती? 29 नोव्हेंबरला. व्हिडिओ देखील 29 तारखेचा म्हणजे 29 नोव्हेंबरचा समोर आला होता. आता जी माहिती समोर येते म्हणजेच काही दिवसांपूर्वी अंजली दमानिया यांनी जे ट्विट केलं होतं आणि ज्यात त्यांनी असा दावा केला होता की केज येथील अंबेजोगाई रोडवरील हंसराज देशमुख यांची इमारत वाईनशॉप चालवण्यासाठी जी Walmik कराडने घेतली होती ती 1 कोटी 59 लाख रुपयांना खरेदी केली होती आणि ती देखील 29 नोव्हेंबरलाच खरेदी करण्यात आली. त्यामुळे हे 29 November हे सगळं कनेक्शन पुन्हा एकदा समोर येतोय. 29 नोव्हेंबरला खंडणी मागण्यात आली, 10 मिनिटांचा म्हणजे खंडणी मागण्यात आली आणि त्यानंतर 10 मिनिटांनी हे सगळे लोक, Walmik Karad असतील, सुदर्शन घुले, संतोष विष्णू चाटे, हे सगळे जे लोक आहेत हे पुन्हा एका कार्यालयात गेले 10 मिनिटांनी आणि त्याच 29 नोव्हेंबरला Walmik कराडच्या नावावर वाईन शॉप खरेदी करण्यासाठी जमीन खरेदी करण्यात आली. त्यामुळे ह्या सगळ्या खंडणी प्रकरणात 29 November connection हे प्रामुख्याने आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि त्यामुळे हे सगळे पुरावे Walmik कराडच्या अडचणीत वाढ करू शकतात. आज Walmik कराडला न्यायालयात हजर केलं जाणार आहे, ते हत्या प्रकरणात हजर केलं जाणार आहे. मात्र खंडणी प्रकरणात जे आहे तर आपण जे म्हणत होतो की पुरावे ज्या पद्धतीने SIT असेल किंवा CID आहे हे जमा करत होते, त्यात त्यांच्या हाती एक एकामागे एक महत्त्वाचे पुरावे हाती लागतायत. 29 तारखेला खंडणी मागितली जाते, 29 तारखेला या सगळ्या आरोपींची एका ठिकाणी बैठक होते आणि 29 तारखेलाच Walmik Karad जमीन खरेदी करतो. त्यामुळे असं बोललं जाऊ शकतं की ही जी जमीन खरेदी केली त्यासाठीच ती खंडणी तर मागितली गेली नाही का?
हे देखील प्रश्न या निमित्ताने उपस्थित होतोय आणि हे सगळे तपासाचे भाग आहे. आता तपास यंत्रणा त्या दृष्टीने तपास करतील. मात्र 29 November कनेक्शन हे पुन्हा एकदा चर्चेचा विषय बनला आहे आणि वाल्मिक कराडशी ही सगळी लिंक जुळताना पाहायला मिळते. त्यामुळे आता या सगळ्या प्रकरणात 29 November बाबत तपास यंत्रणा काय काय आणखी तपासणी करते आणि या सगळ्या प्रकरणात आणखी काय काय समोर येतं. आणखी एक भाग म्हणजे 29 तारखेलाच या सगळ्यांचं फोनवर बोलणं देखील झालं होतं. 3 मुद्दे आपण मागितले. खंडणी प्रकरण गुन्हा खंडणी 29 तारखेला मागण्यात आली. 29 तारखेलाच वाल्मिक कराडचं आणि विष्णू चाटेंचं फोनवर 3 आरोपींचं बोलणं झालं होतं, सुदर्शन घुले आणि वाल्मिक कराड. आणि ह्या सगळ्यानंतर आता एक वाईन शॉपसाठी जागा देखील 29 तारखेला खरेदी केली जाते. त्यामुळे हे सगळं 29 November कनेक्शन तपास यंत्रणेत पुढे येण्याची शक्यता आहे आणि यात आणखी काय काय घडामोडी समोर येतात हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. वर्षा.
निश्चितच मोहसिन, त्यामुळे आता आजची सुनावणी देखील अतिशय महत्त्वाची आहे. या सुनावणीत देखील काय होतं या संदर्भातली माहिती तुमच्याकडून जाणून घेऊ. तुर्तास धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.